गुड मॉर्निंग सासूबाई.
Good morning.
तर आज सासूबाई बघा किती खुश आहे त्या, कारण त्यांची मम्मी इथं आहे का नाही?
मम्मीला सोलापूरला फिरायला घेऊन चाललोय.
आज सासूबाईची मम्मी म्हणजे माझी आजच सासू, आम्ही सगळे चाललो बघा सोलापूरला. फिरायला असं म्हणता येणार नाही, कारण आम्ही चाललो मांजराला घेऊन दवाखान्यात मांजराच्या, की आमचं पांढरं मांजर आहे ना, त्याची तब्येत लयच किडमिडी झाली आहे. व सोन्या कसं गुबगुबीत दिसायला म्हणलं एकदा.
तांबडं लय म्हणजे लय हातभर लांब झाले.
मग काय.
वाघ आहे ते वाघ.
आणि पांढऱ्याला काय कळना नेमकं काय गणित झालं. आणले आणलेले भारी होतं, पण आता त्याची तब्येत खराब दिसायला लागली. म्हणलं दाखवून तर आणा आणि आजीला सोलापूर फिरवून पण आणा. होय आजी?
आजीला दिसतं चार डोळ्याला.
पाणीपुरी 4 वाजे सोलापूरची.
दिसत नाही आजीला डोळ्याला.
दिसत नाही.
सोलापूरची पाणीपुरी चालायची आजीला.
बघा, आजीला पाणीपुरी चारायची आहे मग. आजी, गाडीत बसून कसं वाटते?
हा, बरं वाटतंय.
सोलापूरची पाणीपुरी चार.
ह्याच्या आधी पण बसवले गाडीत, जेव्हा भाऊ होत आपलं तेव्हा का नाही?
हा, तेव्हाच बसवलेलं.
तर चला, आम्ही चाललो आता सोलापूरला. ही बारकं गटूक नाही आहे बघा, काय तर काय तर खोडी करत बसत, शांत बसत नाही. आणि हे मोठं गुटुकणं पण शांत बसत नाही.
ड्रायव्हर माणसानं काय करावं, झोपावं एका जागेला.
ते आता गाडी चालवायला लागलं म्हणून असं बिगर गाडी चालवता पण शांत बसत नाही. तर काय तर वक्त पादर बोलते तर गरीबाला लय खुशाने करते. तर बघा, तुम्हाला म्हणून सांगते, कुणाला सांगितलं नाही बरं का मी आजपर्यंत, तुम्हाला म्हणून सांगते. होय, कचक पादर बोलते तर बघा.
असं.
तर चला, आम्ही जातो सोलापूरला आता. मोहोळमध्ये जाऊ, निघालो. चला रे, नेलं आतमध्ये. तर इथं दुकान आहे बघा यांचं, त्याच्यातच आता त्यांना विचारायचं काय झालंय काय नाही. चला आजी. आहे ते तसली पोपट आहे ते वा पक्षी पक्षी. ही किती छान दिसतंय. लव बर्डच आहे, पण त्याचं काहीतरी वेगळं नाव आहे.
मागच्या
त्याच्यात मासं हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचं. किती भारी भारी. आजी, दिसते का मास? मास दिसते का?
बघावं लागतं वाढ.
कलर कलरच आहे तर.
आधी पाणी देत.
परत ही, परत ही.
चला रे, मांजराचं काय ते नियोजन लावलं आम्ही. आता इथं पाणीपुरी दिसले, तिथं पाणीपुरी खायला उतरलो. या की आजी.
या, या.
चला आता पाणीपुरी, तिथं पाणीपुरी आहे बघा, तिथं पाणीपुरी खायची. आजीला पाणीपुरी चारायचं आहे. या, हां या या दा म्हणून. सगळ्यात आधी पाणीपुरीची प्लेट आजीकडे दिली. खावा आजी, सांगा. अरे देवा, टुकरून खायला लागली.
काय काय नाही. काही नाही.
ए, मिठाचं द्या उसको, काय मिठावाला देऊ. आजी थांबा, ती तिखट आहे, थांबा, मिठाची देतो. सगळ्यांना पाणीपुरी झाली, आजीला आणि मला राहिली. आजीला दिली ती पण तिखट होती, त्यामुळे आजीला मिठाची घेतली. आता झटका म्हणजे आता मला एक आणि आजीला एक राहिली. आजीला मिठाची, मला तिखटाची. चलो खाते ही. घ्या आजी, मिठाची आली तुमची.
तिथं मंदिरच चालू.
हां. इथं मागं पार्क आहे बघा, इथंच.
बघा, जत्रा भरतो.
चला, मला पण आली प्लेट. आता खाऊन घेतो आम्ही. ह्यांनी अजून एक दहीपुरी घेतली आणि मी घेतली कचोरी.
दहीपुरी, दहीपुरी सगळ्यात भारी.
चला, झाली आमची पाणीपुरी खाऊन. आता आता इथं थोडं फोटोशूट वगैरे करता. इथं भिंतीला छान छान असं चित्र रंगवलेले आहेत ना, तिथं फोटो काढता. चला, आमचा ब्लॉग कसा वाटला सांगा. दाखवलं, दाखवलं. आहे बा, सोलापूर, सोलापूर आहे बे. होय. चला, आम्ही फोटो वगैरे काढून घेतो आणि असंच घरताकडं वळतो. कसा वाटला आमचा व्हिडिओ, ब्लॉग, नक्की कमेंट करून सांगा. चलो, टाटा, बाय बाय.